पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, भगवान रामचंद्र
महाराज की जय, हनुमान की जय, शिवाजी महाराज की जय, महाराज की जय.
कपिवर महारुद्र छत्रपती शांती ब्रह्म एकनाथ गुरुवर्य ब्रह्मनिष्ठ ज्ञानोबा माऊली उमरजकर महाराज की जय. हरे हरे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, सद्गुरु रामचंद्राय नमः. उभोनी रामराजाची गुढी, तुटेल देवांची बांधवडी, सीता सोडविन तांतडी, येथे रोकडी आणीन.
ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय तुझ वेद्या आत्मरूपा, देवा तुझी गणेशु जगामध्ये अधिप्रकाशु, म्हणे निवर्तिदाशु अवतारी जो दे.
अवधारी जो
गौरीपुत्र गजानन, कौशल्यपुत्र रघुनंदन आणि शांती परमनाथ महाराज चरणी नतमस्तक. आम्ही दैवा
दास पंढरी रायाचे.
पंचक्रोशीमधील पुण्य पावन पवित्र असं गोदाकाठी गाव. मायबाप सज्जनो, कित्येक वर्षापासून या ठिकाणी असणारं हरिनाम सप्ताह व तसेच मारुतराया दरबारी लक्ष्मण शक्तीचा ओघ. कथेला सुरुवात आणि तशी सूचना आहे महाराज संयोजकाची, गाडी लवकर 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 पळवा. आता आमचं कामच आहे गाडी पळवायची, बरोबर आहे. ऐका महाराज, यावेळेस असणाऱ्या संध्याला आनंद वाटू लागला. निश्चित म्हणणारे मारुतराया जातील, रावण कटल, रामराज्याची गुढी लागल असा आनंद वाटला.
म्हणून चरणी ठेविला माता, तो भरत म्हणे मागुता, काही विनविल कपिनाथा, ते तत्वता ऐकावे.
वा, बर ए मस्तके पायावरी
या वारकरी संतांच्या
काय नतमस्तक झाले. आणि देवाचा बंधू म्हणणारा कोण? हा म्हणणारा भरत. मारुतरायाचं दर्शन घेतलं. मारुतराय माझं म्हणणं आहे ऐकाय. हा
श्रीराम दर्शन चित्त बहुत झाले उत्कंठित, आलो येथे काही मत चालेना.
मारुतराय बोलू लागले, महाराज माझं काही चालना गेलं, माझं काही जमना गेलं, पण नाविलाज आहे, तुमचा बाण आला आणि बाणाच्या पोटी मी या ठिकाणी आलो.
बाण तुझ्या सेवेत ना त्यावरी कल्याण
हा चाल लावू नका.
माझे वरचे लोटांगण
हा.
श्रीरामा आपण करावे.
नतमस्तक झाले, लोटांगण घातलं, दोघे म्हणणारे एकूण एका दर्शन घेऊ लागले.
इतुके कुर्ते कुर्ते झालं तुझे सरा तुझं कृपाळू श्रीराम भक्त मनोगता रक्षावे श्रीराम नाम स्मरता तुझं सर्व नाही सर्वता जाणली माझ्या मनोगता वचनाचा संपदा ऐकून भरत वचन हनुमान कोण उल्लेख तुझे वचन म्हणून चरण वंदिले.
हा पळा, हा चला, हा हे नतमस्तक झाले, दोघांना दर्शन घेतलं. काय घडला या?
वाचेशी पडले महामौन राहिला दोन्ही कर जोडून येरे सोजून गुण क्षितिबाण लाविला.
हा बर. यावेळेस असणार कोण? मारुत्र्याने दर्शन घेतलं, भरताने दर्शन घेतलं, बाण लावलेला, बाण लावून काय म्हणू लागले?
भरत प्रेम अद्भुत प्रेम बांधला कपिला सुरता काय न चले मात बशे पर्वता सह बाणाग्री.
हे त्यावेळेस काही चालना गेलं महाराज, प्रेम होतं, रामभक्ती होती. मारुत्र्याचं काही जमलं नाही, मारुत्र्याला वाटलं पण नावीला तो मारुत्र्या बाणावर बसले, काय घडला?
करोणी प्रदक्षिणा नमन घेतले चरण तीर्थ मागून बाणी करिता रोहन येरे संतान योजिले.
गोड बर. हा यावेळेस असणार कोण? मारुत्र्यानं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा घातली, भरतानं दर्शन घेतलं आणि मा कोण सोडणारा म्हणणारा देवाचं भजन श्रीराम जय राम.
ओढी काढून कामाने बैसविला परवडी गुणी जोडून झडाडी बाण प्रौढी सोडिला.
हा बर. यावेळेस म्हणणारा बाण म्हणणारा सोडेला, पुढे काय झाला? या
करोनिया राम भरत सोडिला निज बाण कपी करुण्या राम समर गगनी बाण उसळला.
बाण म्हणणारा भरताना सोडलाय, नवाला केवडे केवडे
हे नकळे कानोबाचे कोडे.
त्या बाणावर म्हणणारा कोण? मारुत्र्या बसले, पर्वत म्हणणारा कोण? आणि एवढं
हनुमान जाता गगनांत गगनावघे लखलखित दिव्य तेज अद्भुत तेज भास्वत आच्छादे.
वा महाराज यावेळेस म्हणणारा बाण सोडला, त्या बाणाचं दिव्य म्हणणारा कोण? त्या पर्वताचं दिव्य म्हणणारा रूप म्हणणारा दिसू लागलंय.
दिव्य तुम्ही सुरू लागल्या बेरी पुष्प सुरू केली श्री कपिंच्या गंधर्वाचे गायन सीताचे जय कार्य गरजे देवांगणाचे नंतर कपीचे गरजे निजगरजे विजय झाला कपीचा.
हा चला, हा
आता उठून समुद्र निवडून राक्षस दर्शन मारलं तिथे देवाची बांधव करते ताते स्वर्ग उभरकुडी जय जय कार्य गरजताती.
हा यावेळेस म्हणणारा कोण? देवाला आनंद झाला, गणगंध रक्ष किन्नर म्हणणारा आनंद झाला. मात्र्या जातील, रावण कटल, आमची बेडी सुटल, म्हणून देवानं फुलाचा वर्षाव केला.
स्वर्गाशी सुरगणा वेगी जात शिवायू नंदन आकाश मार्ग शोभायमान शिले गमन दिगंता.
ज्यावेळेस म्हणणारा मारुत्र्या जाऊ लागले, ही का अखिल कोटी ब्रह्मांडाचा देव तो म्हणणारा भगवंत म्हणणारे काय म्हणू लागले?
येरीकडे रघुनंदन झाला अत्यंत उद्विग्न सावध परी असावधपण मार्ग निरीक्षण मांडिले.
हा इकडे म्हणणारे कोण, ताबडतोब म्हणणारे कोण, भगवंतानं निरीक्षण मांडलेलं आहे. मांडायची गरज नाही, पण मांडलेलं आहे. देव आहे महाराज. लौकिक धर्म अगोदर दाखिला, कारण ज्या वाल्मिकानं रामायण म्हणणारा कोण तयार केलं, लिहिलं, तसं भगवंताला चालावं लागलं. भगवंत म्हणणारे कोण?
का पांढरेची कपी नंदन का लागले विलंबना नकळे काही झाले विघ्न राक्षसी जळून मारिला.
हा अरे अरे महाराज, माझा मारुतराय का आला नाही? का मारुतरायाला कोण राक्षसाने बघितलं का?
की सगळा परत जुगला की परत गेला की जाता मार्गाची भुलला वेडावला कपिंद्र.
माझा मारुतरायाचा म्हणणारा कोण मार्ग चुकला का? पर्वत गवसना गेला का? माझ्या मारुतरायाला उशीर का झाला?
की तिथे त्याची गेला पर्वत ही ठाकीला औषधी नौखेची वहिला की डोळा लागला पर्वती.
हा माझ्या मारुतरायाला झोप लागली का? माझ्या मारुतरायाला कळालं नाही का? शक्तीला म्हणून कोण महाराज आले, सूर्य
राक्षस कोणी नेमले तेथे तेही माया केली बहुत गोवून पाडिला हनुमंत
हा वा वा.
कपिनाथ विटंबिला.
किंवा माझ्या राक्षसाने कोण मारुतरायाला म्हणाले विटंबना केली म्हणून माझ्या मारुतरायाला उशीर झाला का?
राक्षसांशी नाकळ सर्वता मळशी जिंतून माया राक्षसी निज कार्याशी लाधेले.
वा. का उशीर झाला माझा मारुतरायाला? असे भगवंत म्हणणारे चिंतन करू लागले. काय म्हणू लागले?
औषधी ते राखत गंधर्वासी तेथ ते देखील कपिनाथ औषधी घेत पर्वती.
का औषधी चुकल्या का? गंधर्वानं टाइम लावला का? माझ्या मारुतराया का आला नाही?
तीही काही मांडिली तेथे कोण देते औषधी ते बळबिश्वने युधाते तीही कपी ते गोविले.
हा बर, माझ्या मारुतरायाला का उशीर झाला असं भगवंत कोण प्रत्यक्ष म्हणणारे बोलू लागले. समजे वानर भक्त ऐकू लागले.
हे घडे कपिशी शेणे मारील गंधर्वाशी जगती तै हनुमंताशी रणयुधाशी न भिडवे.
तसा नाही माझा मारुतराय महाराज. माझा मारुतराय शूर वीर दाटुंगा समजेचा बुकला करी निश्चित येती.
14 सहस्र शस्त्र किंकर मारला त्या कुमर आभट वीर हनुमंत.
हा अरे मारुतराय ज्यावेळेस मारुतराय सीता मातेच्या शुद्धीला गेले ना, आखयाला मारलं, आणखी जम्मूमाळी मारला, 80,000 मारले, असा माझा मारुतराय आहे.
आणि राक्षसांची पंक्ती शेर मारिला मारुती येते अंतर बापुडे किती शेले कपिपती निवटिले.
एवढे मारले महाराज, 80चा बुकना केला. मग ते 14,000 यायला सहज मारतील आणि माझा मारुतराय येतील.
नकळे काय पडली गुंती लोटून गेली मध्यराती हनुमान याची शीघ्र गती रघुपती सचिंता.
अरे अरे अरे, माझा मारुतराय महाराज निश्चित म्हणणारे येतील. असं का झालं, का उशीर झाला, का आले नाही, असा भगवान बोलू लागले.
प्राण वेचला लक्ष्मण औषधीचे काय कारण अशुभ्र झाले नयन लक्ष्मण केवी वांचल.
आता भगवंत इकडं बोलू लागले. लक्ष्मणाला बघितलं महाराज, दुःखाचा विषय, पंचकरण सुरू झालेले, बरोबर आहे. आपण धावतो धावतो घेऊ का यावेळेस असणारे कोण बघितलं महाराज, अश्रू आले. काय म्हणू लागले?
आहा लक्ष्मणा काय केले रणी युद्धात ते सांडिले शक्ती भेद शयन केले मज मोकलिले संग्रामा.
हा यावेळेस बोलले महाराज, आहा लक्ष्मणा या ठिकाणी काय केलंय, मला सोडून गेल्या आणि माझं काय चुकलं आणि मला म्हणणारे तुम्ही सोडून गेल्या.
कवण्या भूत पुरुषार्थ वाचविला शरणांगत शक्ती केली प्रतिहत शरणांगत तुझा आली.
हा हा महाराज, आघात कार्य केले महाराज. ना भूतम ना भविष्य माझ्या बंधून, माझ्या लक्ष्मणानं शरणागत म्हणणारा बिभीषण आणि त्या शरणागतालाही कोणी शक्ती म्हणणारी शरणागत असं कार्य केलेलं आहे.
शरणागत शरसाच एक लक्ष्मण बिंदाविले साच करून शक्ती छेदून निज हृदयी.
हा हा असं कार्य माझ्या कोण बंधून म्हणणारा महान केलेलं आहे, असे भगवंत बोलू लागले आहेत.
बिभीषण घातला पाठीशी शक्ती धरली पोटेशी सुमित्रे ख्याती केली आयशी शरणागताशी शरण.
हा वा, आघात म्हणणारा ख्याती केली महाराज. बिभीषणाला पाठीमागे टाकलं आणि ती शरणागत शक्ती म्हणणारी आपल्या हृदयावर घेतली, असं कार्य केलेलं आहे.
ये रे घातले रे परत यांच्या भय झाली दोन्ही आली तुझ शरण.
अरे दोन्ही म्हणणारे तुम्हाला म्हणणारे शरण आले असे भगवंत बोलू लागले.
बिभीषण पहिले शरणार्थी पाठीशी घातला निशीती शरणची शरण आली शक्ती ठेविली त्वरित हृदय.
वा गुड माझ्या लक्ष्मणानं म्हणणारा आघात कार्य केले महाराज. शरणागताला शरणागत म्हणणारा महान कार्य केलेलं आहे. आपल्या जीवाची पर्वा बघतील नाही असे असणारे भगवंत आपल्या बंधूचं दुःख करू लागले. काय म्हणू लागले?
प्राण जाईल सर्वता परिणपेक्षा शरणागत सुविसात केले आता प्राणांत वेता सावणी.
हा हा ठाण मान गुण लावण्य म्हणणारा आता काहीच बाकी शिल्लक राहील नाही असं दुःख करू लागले.
बैसोली लक्ष्मणा जवळी हात पिटीत वृक्षस्थळी सुमित्रे मांडिली रांडोळी मजशिका बोली बोले ना.
वा बरोबर. दुःख करू लागले महाराज. प्रारब्धाचा ठेवा भिक्षुक झाले बांधवाय असं म्हणणारे दुःख करू लागले. डोळ्यातून अश्रू म्हणणारे वाहू लागले. भगवंताच्या दुःखाचा अश्रू आहे, सुखाचा आणि दुःखाचं असं भगवंत बोलू लागले.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
चला महाराज, आता वाचक म्हणून आमचे असणारे कोण? विश्वनाथ मामा आडगावकर, सूचक म्हणून पांडुरंग महाराज या लवकर सेवा करायची.
हरी हरी. बैसोली लक्ष्मणा जवळी हात पिटीत वृक्षस्थळी सुमित्रे मांडिली रांडोळी मनशिका बोली बोले ना.
हा बरं. असं का होतंय महाराज? असे असणारे कोण जगाचे देव म्हणणारे रडू लागले, दुःख करू लागले लक्ष्मणा.
ये रे ये रे लक्ष्मणा साध दे का बंधू रत्ना मज सांडिले माझी रणा निष्ठुर मना करोनी.
हा एक वय घ्या महाराज. यावेळेस असणारे बोलू लागले, दुःख करू लागले. ऐका महाराज, खरंच रामनामाचा असणार कोण? रामनामाचा स्वर देगाव बुद्रुक आणि खरंच युट्यूब यायचं करावं थोडं कौतुक कमी महाराज. असे असणारे आमचे बंधू या ठिकाणी कार्य करण्याकरता आलेले. आणि खरंच ज्याला ज्याला असणारं कोणाला बोलवायचं असं त्याला असणार निमंत्रण देण्याची कृपा करावी अशी आमची विनंती आहे. आणि खरंच सेवेला सुरुवात घ्या महाराज एक वेळ.
मज सांडोनी दुःखात रडी निघालाशी त्वरित माझे अपराध बहुत तू समस्त साहिले.
हा अगाध कार्य केले महाराज. कारण जे कार्य केले ना लक्ष्मणानं त्याची आठवण करू लागले. मी काहीच विचारलो नाही, तुम्ही आघात कार्य रात्रंदिवस माझी सेवा केलेली आहे. असा असणारा कोण भगवंत दुःख करू लागले आणि झालेली सेवा प्रभू रामचरणी अर्पण करून
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान रामचंद्र महाराज की जय.
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान चंद्र महाराज की जय.
कपिवर महारुद्र छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज मामासाहेब महाराज की जय.
रुद्र महाराज की,
श्री संत एकनाथ
महाराज की
जय.
या.